नमस्कार, मी डॉक्टर निखिल करवंदे, Mahaveer Hospital येथे consultant orthopaedic surgeon, joint replacement surgeon, arthroscopy तसेच फूट अँड अँकल सर्जन म्हणून कार्यरत आहे. माझं शिक्षण म्हणजेच एम बी बी एस व एम एस हे के एम हॉस्पिटल मुंबई येथून झालेलं आहे व त्यानंतर मी मुंबई, भोपाळ व जपान येथे मी फेलोशिप केलेली आहे. वृद्धापकाळात सांधेदुखी टाळण्यासाठी तरुण वयात आम्ही काय करू शकतो, असा माझ्याकडे बाह्य रुग्ण विभागातून प्रत्येक तीनपैकी एका पेशंटचा प्रश्न असतो. तर तरुण वयात गुडघ्याची काळजी घेण्यासाठी गुडघ्याचा व्यायाम करत राहणे, गुडघ्याच्या आजूबाजूचे स्नायू म्हणजे मसल्स तंदुरुस्त आणि स्ट्रॉंग आणि हेल्दी ठेवणे, तसेच कॅल्शियमयुक्त संतुलित आहार घेणे, लठ्ठपणा कमी करणे व वजनावर नियंत्रण ठेवणे आणि गुडघ्याला इजा झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेणे अतिशय महत्त्वाचे असते. गुडघ्याला झालेल्या इजेमध्ये ligament tear, A C L tear, गुडघ्याच्या गादीला मार लागणे, मेनिस्कस टिअर, कार्टिलेजला इंजुरी असणे या विविध प्रकारचे आजार असू शकतात, ज्याचा त्वरित इलाज न केल्यास कमी वयात अर्थरायटिस होऊ शकतो. आपले गुडघे हेल्दी ठेवण्यासाठी व भविष्यात होणारा अर्थरायटिस टाळण्यासाठी अवश्य भेट द्या Mahaveer Hospital, Chhatrapati Sambhajinagar. धन्यवाद.